खासदारांना कोण ओळखतही नाही खानापूर मतदारसंघात काँग्रेसचा सर्वे विशाल पाटलांची खासदार संजय काकांवर जोरदार टीका गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या खानापूर तालुक्यातील भाळवणी जिल्हा परिषद गटाचा संपर्क का दौरा काँग्रेसने केला काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील विठ्ठलराव साळुंखे काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन लोकांच्या भेटी घेतल्या यावेळी या, या गटातील लोकांच्या भेटी घेऊन त्यांनी लोकांच्या अडीअडचणी समस्या समजावून घेतल्या यावेळी विद्यमान खासदारांना गावात अजून कोण ओळखतही नाही ते पूर्णपणे अपयशी ठरल्या आहेत सध्या काँग्रेसला पोषक वातावरण असून यावेळी काँग्रेसचा खासदार नक्कीच निवडून येईल असे काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी सांगितले आहे या खालापूर आठपाडी आणि विसापूर सर्कल ह्या विधानसभा क्षेत्राचा संपर्क दौरा कालपासून आम्ही सुरू केलेला आहे एकंदरीत ह्या मतदारसंघाच्या लोकांची जी अपेक्षा होती लोकसभेच्या आपला प्रतिनिधी खासदाराकडून त्यात खासदार पूर्णपणे फोल ठरलेले आहेत हे एकंदरीत सर्व समाजाच्याकडून बोलणी होत आहे आणि म्हणून आज भरपूर वेळ आम्ही प्रत्येक गावाला दिलेला आहे या माध्यमातून पुढच्या लोकसभेला काँग्रेस पक्षाचा खासदार या मतदारसंघातून निवडून जावा यासाठी आमचा तो प्रयत्न आहे एकंदरीत वातावरण पाहता हे महाविकास आघाडीला खूप अनुकूल आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं हे आमचं कर्तव्य आहे प्रयत्न आहे आणि त्यात आम्ही निश्चितच यशस्वी ठरू असा आम्हाला विश्वास वाटतो तर मतदारसंघातील काय हे बा बऱ्याच गावात तर खासदारांना कुणी बघितलंही नाही गेले दहा वर्ष ते खासदार म्हणून काम करतायचा प्रयत्न करत असतील मात्र लोकांनी त्यांना समोरनं ओळखणं सुद्धा अवघड होईल असं म्हणणं लोकांकडनं आलेलं आहे कामाच्या बाबतीत ह्या मतदारसंघात निम्मी गावं अशी आहेत जिथं खासदारांनी साधा निधीही दिला नाही संपर्क केलेला नाही लोकांकडनं जी अपेक्षा होती कुणाच्या तरी सांगण्यावरनं त्या खासदारला मतदान केलं होतं ते, ते लोकांना आता जाणीव झालेली आहे की आपण ही मतदान करून चूक केली खरं तर या ठिकाणी हा तिथं काय प्रतिक्रिया आजचा जिल्हा परिषद गट आमचा जो भाळणी जिल्हा परिषद गट आहे तिथं आमचे स्वर्गीय रामराव दादा हे साधारण अठ्ठावीस वर्ष निवडून येत होते ह्या परिसरातील सगळ्या गावात काँग्रेसचा विचाराचाच माणूस गावोगावी भेटतो या मतदारसंघात आम्ही विश्वासाने सांगू शकतो की सर्व जिल्हा परिषद गटांपैकी सर्वात जास्त मताधिक्य आम्हाला या बहावेळी जिल्हा परिषद गटात लोकसभा येणाऱ्या लोकसभे निवडणुकीत आमची पूर्ण तयारी झालेली आहे आमचे नेते विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही लोकसभा निवडणूक लढवणार आहे बाळासाहेबांची चर्चा झाली आणि त्यांनी कामाला लागायला सांगितलेलं आहे त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते ही लोकसभा निवडणूक कुठल्याही परिस्थितीत जिंकायची तिथं काँग्रेसचा झेंडा लावायचा यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध रिपोर्ट एस रिपोर्ट एसबीएन मराठी खानापूर